ये मैयत देखो, ये आदमी देखो, ये पानी देखो, कैसा बचना है, जानवर बचना आदमी, क्या हाल हो गया हमारी. खाली सरकार बन गए, बैठ गए उधर. देखो जरा ये परेशानी. हाँ, ये मैयत है, देखो ट्रैक्टर में मैयत. हाँ, ट्रैक्टर में मैयत है, क्या पब्लिक है क्या नहीं, देखो क्या हाल है. जानवर बचना आदमी की क्या हाल होगी, ये जरा देखो, ये मैयत जा रही है, पब्लिक देखो. हाँ, ये गाँव की हाल देखो. सरपंच को देखो, ये हमारा सरपंच है, ये क्या हाल है देखो, पब्लिक देखो, देखो इधर की पब्लिक. ये देखो मैयत ये सब बताओ. ये पीछे से फोटो ले सब पब्लिक.
संकटात सापडलेल्या एखाद्या व्यक्तीला वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातलेल्या घटना आपण अनेकदा पाहिल्या आहेत. मात्र एखाद्या मेलेल्या व्यक्तीची अंत्यविधी करण्यासाठी शेकडो लोकांनी स्वतःचा जीव धोक्यात घातल्याची घटना कालच समोर आली आहे. ती घटना आहे लातूर जिल्ह्यातल्या जळकोट तालुक्यातील मरसांगी गावची आणि आत्ता आपण त्याच गावात आणि त्या घटनास्थळावरच उपस्थित आहोत. याच नदीमधून काल अंत्ययात्रा या मरसंगीकरांनी याच नदीच्या पुरातून पलीकडे जाण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून पार केली होती. हा या लोकांनी एवढा रिस्क का घेतली, कशासाठी अशी वेळ या लोकांवर येते, आपण याच गावच्या नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या गावचे काही नागरिक आहेत. काय सांगाल, कशासाठी हा कालचा एवढा मोठा स्वतःचा जीव धोक्यात घालून नदी ओलांडण्याची वेळ तुमच्यावर आली?
बघा, गेल्या वर्षी असंच जळकोट तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य झाली होती, त्याच्यामध्ये आमचं गाव पण होतं. त्यावेळेस आम्ही असंच तुमच्यापर्यंत आमचे दुःख मांडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आपल्या विभागाचे उदगीर जळकोटचे आमदार आणि आपले कॅबिनेट मंत्री साहेब येऊन इथं दौरा केले आणि त्या दौऱ्यामध्ये आम्हाला असं आश्वासन दिलं की पुढच्या पावसाळ्यापर्यंत तुमचं गावचं तुम्हाला हे पूल आम्ही मंजूर करून देईल आणि पुढची पावसाळ्यामध्ये तुम्हाला हे वेळ येणार नाही, म्हणजे पावसातून तुम्ही या पुलावरून पलीकडे जाण्याची वेळ नाही, म्हणजे तुम्हाला एक मजबूत पूल बनवून मी तयार देईल असं आश्वासन दिलं. ते तरी पण ते काही आश्वासन पूर्ण झाले नाही आणि त्यांनी काही याची पुरी मांडणी केली नाही किंवा हे पुलाचं काम केलं नाही. तरी एका 60 वर्षाच्या वृद्ध म्हातारीचं इथं 1-2 दिवसाखाली मृत्यू झालं, तरी किती दिवस मृत्यू घरात ठेवायचा आणखीन, त्याचे काही वेळ असते ना. एक 15-16 तास उलटून गेले तरी ह्या पुलावरून पाणी काही कमी होत नव्हतं. तरी सर्व गावकऱ्यांनी एका जागी जमा होऊन असा निश्चय केला की काही झालं तर आपण या आता यायचं अंत्यविधी करायला पाहिजे, तो किती दिवस आपण घरात ठेवू शकतो असं मृत्यू. तसंच गाववाले संपूर्ण युवक असतील किंवा वृद्ध किंवा वयस्कर सगळे माणसं गावकरी जमून ते आम्ही अंत्ययात्रा या पुलावरून आपलं जीव धोक्यात घालून पलीकडे नेऊन, आमची मुस्लिम समाजाची स्मशानभूमी या पुलाच्या पलीकडे आहे, तर एका ट्रॅक्टरमध्ये ते मृतदेह घेऊन जाऊन आम्ही त्यांचा अंत्यविधी केला. एवढे ते एका अंत्यविधीसाठी कमीत कमी 100-200 जणांचा आम्ही जीव धोक्यावर ठेवून आम्ही या पुलावरून पलीकडे प्रवास केलेला आहे. तरी सरकारला आता तरी जाग येईल का? कारण की आम्ही ज्याला मतदान केलेलं आहे ते आमच्या राज्याचे कॅबिनेट मंत्री असून आम्ही त्यांच्या ह्या मतदान क्षेत्रामधलं एक गाव असून या गावचं जर प्राथमिक गरजा पूर्ण होत नसेल तर आम्ही कुणाला विचारायचं, आम्ही कुणाला मतदान करायचं, आम्ही कुणाला सांगायचं? तर आम्ही तुमच्या माध्यमातून आमच्या कॅबिनेट मंत्र्यापर्यंत आणि आम्ही या सरकारपर्यंत आमचे मत मांडण्याचा प्रयत्न करत आहात. तुम्ही आम्हाला भेट दिली आणि आमचे व्यथा जाणून घेतल्याबद्दल आम्ही तुमचं मनपूर्वक आभार करतो. कारण आम्ही संपूर्ण गावकरी त्या सरकारवर आणि इथल्या राजकारणीवर आमचा राग व्यक्त करत आहे. कारण की 20-20 तास गेले उलटून तरी कोणी बघत नाही. या गावचा संपर्क तुटलेला असून मृतदेह आम्ही घरात ठेवून बसलेलं होतं 2 दिवस, तरी कोणी आम्हाला विचारलं नाही किंवा कोणती सोय पूर्ण केली नाही. तहसील असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, कोणतीच योजना किंवा मदत आमच्यापर्यंत पोहोचली नाही. शेवटी आम्ही गावातले सर्व गावकरी एका जागी येऊन आमच्या पर्यायानं आमच्यानं जो होईल तिथपर्यंत नेऊन आम्ही ते मृतदेह किंवा ते अंत्यविधी करण्याचा प्रयत्न केला. तरी आम्ही तुमचेच आभार मानतो.
निश्चितच आपण पाहू शकतो की या मरसंगी गावकऱ्यांच्या मनामध्ये या सरकारच्या व्यतिरिक्त आणि या मतदारसंघाच्या आमदारांच्या प्रती प्रचंड राग आहे. आपल्यासोबत या गावचे काही बुजुर्ग नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. मामा, ही अवस्था किती वर्षापासून आहे?
ही अवस्था कमीत कमी 10 वर्षापासून आहे आणि हे असंच भोग आम्ही भोगत राहतो. कधी अतिवृष्टी होती, कधी अनावृष्टी होती. हा भाग पहिलंच डोंगराळ आहे आणि इथं कुणी सहसा बघत नाही. ज्याच्यावर आम्ही विश्वास केला, ज्याला आम्ही 100% मतदान करून ज्याला निवडून दिलं, तेच आम्हाला बघत नाही. तर आम्ही जगायचं कसं आणि कुणाकडे दाद मागायची? ज्याला निवडून दिलो त्यानंच येत, आमच्याजवळ येत नाही, तर आम्ही आमची दाद कोण करल? तरी 2 दिवस मृतदेह घरात ठेवून आम्ही अंत्ययात्रा शेवटी त्या ट्रॅक्टरवर अंत्ययात्रा केली आणि त्या जनाजाची नमाज जी आहे गावाच्या जवळ इथं अलीकडं पडलो आणि मृतदेह आम्ही ह्याला शमशानभूमीला नेलो.
नक्कीच आपण लाईव्ह दृश्य पाहू शकता. या गावच्या लोकांची काय अडचणी आहेत आपण डोळ्यांनी पाहू शकता. एवढं पाणी असूनसुद्धा नाविलाजास्तव जनावरं चारवण्यासाठी या गावकऱ्यांना ही नदी ओलांडावीच लागते. या गावकऱ्यांसाठी हा पूल किती महत्त्वाचा आहे हे मात्र आजपर्यंत कुठल्या प्रशासनाला या कुठल्या लोकप्रतिनिधीला सुद्धा कळलं नाही. अजूनही पाऊस सुरू आहे, पुराचं पाणी उतरलं नाही, तरी नाविलाजानं वृद्ध महिला असतील, पुरुष असतील, आपल्या शेताकडे किंवा पलीकडे काही गावची वस्ती आहे तिकडं जाण्यासाठी सुद्धा दिवस रात्र या लोकांना अशी जीव घेणे कसरत करावी लागत आहेत. आपल्यासोबत शिंदे गटाचे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत आणि ते याच गावचे मूळ रहिवासी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आपलं सरकार राज्यामध्ये आहे, आपल्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, या मागणीसाठी आपण काही रेटा लावलाय का सरकारकडं?
आम्ही पाठपुरावा केला होता, त्याचं एस्टिमेट तयार झालेला आहे, मंजूरसुद्धा झालेला आहे. या पावसाळ्या असल्यामुळे काही कामाला थोडं की उशीर झालेला आहे, तो पण मंजूर झालेला आहे बरं का. प्रयत्न आहेत त्याचे सगळे झालेलं आहे साहेब.
तर हे म्हणतात की पाठपुरावा केलेला आहे, याचं एस्टिमेट झालेलं आहे, पण मंजूर होणार आहे, म्हणजे ही आश्वासनच देत आहेत. आता कधी मंजूर होईल ते सुरू झाल्यानंतरच कळेल. अजून एक आपल्या सोबत नागरिक आहेत, काय सांगाल की परिस्थिती कशी आहे, काय काय अडचणीला सामना करावा लागतो?
मी सोनकांबळे बाबुराव गुरुजी, माळी परगा. काल मी प्रत्यक्षात इथं आलतो. मी मला रावकळा मुलगी बाई मिळते, तिरोक्याला बाई मेली, इथं बाई मेली. माझ्या डोळ्यांना दृश्य पाहिलं मी.
वंदन करून मी इथून काल गेलो, मी इथून आणि आज गेलो. साहेब, आमच्या पंचक्रोशीमध्ये जाणारं ठिकाण म्हणजे हे आहे आमचं. रावणकोळ्याहून जावा किंवा इकडून तिरोक्याहून कुठून बी.
हा रस्ता किती गावांना जातो?
साहेब, आतनूरला गेलं की आम्ही पुढं जातो देगलूरपर्यंत. आतनूरला गेल्यानंतर आणि इकडं गेल्यानंतर आम्ही रावणकोळा गेल्यानंतर जळकोट. रावणकोळचा बंद आहे, तिकडून तो मार्ग बंद आहे गुत्तीहून येणारा. मग माणूस आज तिकालचे 3 डेथ झाले साहेब, पण कोणीही कुठं पोहोचलं नाही एवढ्यामुळं.
ओके.
मी डोळ्यानं बघितलं, इथं चहा पिलो मी इथं येऊन का बघितले त्या सर्वांनी. तर माझी शासनाला प्रशासनाला अशी विनंती आहे की हे फूल आणि आतनूरचा फूल व्हावं, हे विनंती आहे माझी. आणि मी सगळ्याला तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की हे तुम्ही लयास प्रश्न न्यावा, एवढी तुमच्या चरणी एवढीच विनंती आम्ही करतो. खूप काल बेजारी झाली का काल, एवढी कुणाच्या मोतीला सुद्धा पोहोचवलो नाही साहेब आम्ही.
शाळकरी विद्यार्थी ही आता बाजार कसं करतात?
सर, इथले शाळेकरी विद्यार्थी आतनूरला आहे सर, तंड्यावरले आतनूरला आहे सर,
की शाळा आता पुढे जाणारे विद्यार्थी
मग आता शाळा 3 दिवसापासून बंद आहे.
बंदच आहे.
बंदच आहे.
तिकडं डोंगरगावला जा, डोंगरगावचा पूल आहे. असा उंच किंवा मोठा पूल कुठलाही ह्या रूटवरला नाही सर. आता तिकडून जर आपण जर जळकोटून आलो रावणकोळा मार्ग, तर तिथला पूलच नाही, मधून रस्ता खाल्ला. बघितले ना तुम्ही, तिथून रस्ता खाल्ला. आम्ही माळीपर घ्यायच्या. मी निवृत्ती रामचंद्र, माजी जिल्हा परिषद सदस्य यांचा भाऊ आहे.
तर निश्चितच एकूण पाहिलं तर अत्यंत या गावची विदारक परिस्थिती आहे. जसं हे गाव बसलं आहे, या गावच्या लोकांना सतत पावसाळ्यामध्ये अशाच पुरांचा सामना करावा लागत आहे. कारण मरसंगी हे गाव तिरू आणि जळकोटवरून येणारी या 3 नद्याच्या संगमावर बसलेलं गाव आहे. या मरसंगी गावाला चारही बाजूनं नद्यांचा वेढा आहे आणि लातूर जिल्ह्यात 3 दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे या सर्व नद्या दुथडी भरून वाहत आहेत. मात्र मरसंगी गावकऱ्यांना 3 दिवसापासून या पुराच्या वेढ्यानं गावातच कोंडून ठेवलं आहे. त्यामुळे कुठंतरी कालच्या ह्या घटनेवरून तरी प्रशासनानं या घटनेकडे डोळे उघडून बघावं आणि या गावकऱ्यांची मागणी तातडीनं मंजूर करून द्यावी. Rajendra Dhulshatte, RRD news, Marsangvi, Latur.